दरम्यान एक महत्त्वाची बातमी समोर येते. बीडच्या कोळगावात आंदोलकांसाठी जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. जरांगे पाटील देखील कोळगाव इथं जेवण करणार आहेत. संपूर्ण मराठा समाज बांधवांसह जरांगे पाटील कोळगावात आपण पाहतोय जेवण घेणार आहेत. नितीन पाटणकर आमचे प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. नितीन, आपण पाहतोय मराठा बांधव मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. कोळगावात त्यांच्या जेवणाची तयारी करण्यात आल्याचं कळतंय. मनोज जरांगे पाटील देखील दुपारचं जेवण तिथं घेणार आहेत. कशा पद्धतीनं ग्रामस्थांनी या संपूर्ण जेवणाची तयारी केली आहे नितीन?
मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. आता सध्या ते गेवराईच्या परिसरात पोहोचलेले आहेत. त्यांचं दुपारचं जेवण या कोळगावमध्ये होतं आणि कोळगावमध्ये जेवणाची ग्रामस्थांनी कशी तयारी केलेली आहे आपण या ठिकाणी पाहू शकतो. ग्रामस्थ जेवण घेऊन तयार आहेत. जेवणामध्ये बाजरीची भाकरी आहे, पुरी आहे, पिठलं आहे, त्याचबरोबर ठेचा आहे, साधंच जेवण आहे. मात्र जरांगे पाटील आणि त्यांच्याबरोबर जे मोठ्या संख्येने मराठा आंदोलक आहेत त्यांच्यासाठी ही जेवणाची व्यवस्था, दुपारच्या जेवणाची व्यवस्था कोळगावमध्ये करण्यात आलेली आहे. मात्र जरांगे पाटील अजूनही या ठिकाणी पोहोचलेले नाहीत आणि त्यांना पोहोचायला उशीर होईल अशी शक्यता आहे. मात्र तोपर्यंत थांबण्याची ह्या सर्व ग्रामस्थांची तयारी आहे आणि कदाचित रात्र देखील होईल आणि हे दुपारचं जेवण रात्रीमध्ये बदलेल आणि रात्रीचं जेवण ते या ठिकाणी करतील आणि या ठिकाणाहून काहीच अंतरावरती त्यांचं मूळ गाव आहे, त्यांचं जन्मगाव आहे, त्या ठिकाणी त्यांचा मुक्काम असणार आहे. कोळगाव पासून साधारणतः एक दहा किलोमीटरवरती हे गाव आहे आणि त्या ठिकाणी ते मुक्काम करतील. मात्र हे कोळगावचे ग्रामस्थ दुपारपासून हे जेवण तयार करून ठेवलेलं आहे आणि ग्राम इतर जे मराठा आंदोलक येत आहेत ते या ठिकाणी जेवण घेत आहेत, जेवण करत आहेत. आणि आता या सर्व कोळगावच्या ग्रामस्थांना प्रतीक्षा आहे ती मनोज जरांगे पाटील यांची.
निश्चितच नितीन, आपण पाहतोय मोठ्या संख्येनं संपूर्ण ग्रामस्थांनी या जेवणाची व्यवस्था केली आहे. त्यांच्याशी जर आपण बातचीत केली, त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत?
निश्चितपणे कोळगावचे हे ग्रामस्थ, तुम्ही जेवणाची जबाबदारी घेतलेली आहे जरांगे पाटील मुंबईला जात असताना, काय काय जेवणाचे पदार्थ आहेत आणि कधीपासून तुम्ही जेवण तयार केलेत, कधी पर्यंत पाटील या ठिकाणी येतील?
पाटील या या ठिकाणी आठ वाजेपर्यंत संध्याकाळी येतील. अजून तर प्रतीक्षा आहे त्यांची, गेवराईपर्यंत अजून आलेले नाहीत. जेवणामध्ये भाकरी, बेसन, ठेचा असं बनवलं आहे.
कोण सर्वच गावाचा सहभाग आहे, सर्व ग्रामस्थांचा सहभाग आहे.
सर्व गावाचा तर सहभाग आहे, त्याचबरोबर आजूबाजूचा जो परिसर आहे या परिसरातील जवळपास पन्नास ते पंचवीस ते पन्नास गावांचा सुद्धा सहभाग आहे. त्याचबरोबर या ठिकाणी असलेले जे इतर जाती धर्मातील लोक आहेत या जाती धर्मातील लोकांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्तपणे या अन्नदान क्षेत्रामध्ये
बरोबर. एक महत्वाची बाब, एक मुस्लिम धर्मीय आहेत, केसरी परिधानामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी देखील यामध्ये सहभाग घेतला. तुम्ही सांगा,
आम्ही एक सात आठ दिवसापासून खूप काही मेहनत घेतो. वीस लाख लोक जीव घालायची आमची क्षमता आहे आणि काही उरलेलं बांधून देण्याची पण क्षमता केलेली आहे तयारी त्यांच्यासाठी. आणि <clears throat> इथं आसपासच्या पन्नास खेड्यातले लोक जमा झाले, इतर समाज सगळं मिळून मिसळून चाललेलं आहे सगळं काम. असं काही कुठलं हे नाही.
आता किती साधारणतः दुपारचं जेवण किती लोकांसाठी तयार केलं होतं?
वीस लाख जेव्हा वीस ते पंचवीस लाख लोक जेवतील जेवण आहे.
वीस ते पंचवीस लाख लोकांचं जेवणाची व्यवस्था करण्यात आली.